नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि संध्याकाळचा टाईम आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड इव्हिनिंग. तर आत्ता तृषाला स्टडी झाला, आवरलं वगैरे तिचं आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे. पाऊस येऊन गेलेला आहे, थंड वातावरण झालं, त्याच्यामुळे मग स्वेटर वगैरे घातलं आहे तिला. हेअर ऑइल लावलेलं आहे केसांना. हे ऑइल लावलेलं असेल ना तर केस एकदम थंड पडतात बरं का. पण कॅप नको बोलली घालायला, त्याच्यामुळे बेल्ट लावून सगळे केस तिचे मागे टाकलेत. तर मिलन आणि आम्ही ते तृषा मी आम्ही तिघे असं शिरूरला चाललेलो आहे. आपल्याला तृषाचं पुढचं जे स्टडीचं कपाट आहे छोटंवालं, अभ्यासाचे ते असं वस्तू तिच्या ठेवलेले छोटं कपाट, तसंच अजून एक घ्यायचं आहे त्याच्यावरती देवघर ठेवण्यासाठी किचनमध्ये. तर तेच घेण्यासाठी आता आपण शिरूरला चाललो आहे. तृषाचं कपाट मोठंवालं, ते छोटं कपाट ज्या शॉपमधनं घेतलं शिरूरला फर्निचरच्या दुकानामध्ये, त्याच शॉपमध्ये चाललेलो आहे पुन्हा ते घेण्यासाठी. कारण ना खाली असतं देवघर आपलं आणि झाडू वगैरे काढायच्या टायमिंगला आहे ना, खरं तर त्याच्यावरती कचरा जातोच बरं का, देवघरावर कचरा उडतोच कितीही नाही म्हटलं तरी. मग त्याच्यापेक्षा जागा पण थोडीशी वरती ठेवलं की खाली मोकळं मोकळं वाटेल. त्याच्यामुळे मिलन म्हणले चल आपण ते भरपूर दिवसांचं चाललंच होतं ते कपाट घ्यायचं तसं देवघर वरती ठेवण्यासाठी. खरं तर देवघर खालीच असावं, बैठं बसून पूजा करता येतील असं. पण आता किचनमध्ये सगळं काही असल्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो, छोटं घर असल्यावर, छोटं घर आहे त्याच्यामुळं. त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे थोडंसं ॲडजस्ट करून घेऊयात, त्याच्यावरती देवघर ठेवून मग देवपूजा करत जाऊयात. त्याच्यामुळे चाललेलो आहे शिरूरला. बघू आता कसं काय चॉईस होते, कसं घरी गेलो आपण ते लावतोय.
5,500.
काय बोलता 5,500 ला. त्यांचं खाली कप्पेच हे असं आहे, त्याच्यावरती ते देवघरेवरती
असे.
असं आहे. स्वामींचे बघा ना.
काय करायचं असलं ना
नको आपल्याला असं.
आता काय
तर याची किंमत विचारा बरं किती आहे.
ए बाई, हे कितीला आहे?
मोठं वालं
ये 8,200 का वो 9,000 का जाएगा।
किती?
8,200.
8,000.
नहीं, ये 9,000 का जाएगा। सॉरी, 5 फीट का है भी नहीं ये भी 6 फीट का ही है, 9,000 का जाएगा।
काय करायचं?
छोटच घ्यायचं. आपलं देवघर छान आहे. देवघर कशाला डायरेक्ट रेडीमेड घ्यायचं ना.
काय आतमध्ये आता काय बघायचं?
अहो त्यातलं दुसरं मोठं आहे का म्हणलं, थोडं दोन ड्रॉवरच. आतमध्ये नाहीये तसं काय.
दोन ड्रॉवर नाही आहे.
एका ड्रॉवरच आहे ना ते.
ठेवू?
येतं ना दोन ड्रॉवरच. मग बघितल्यासारखं झालं म्हणून शोधत होते. तर विचारा मला काय इकडं. हे बघ, हे फक्त बिना ड्रॉवरच
ये वो आगे से वाला ये।
ए अरे हाईट एकच आहे, फक्त असे डबल आहे.
हाँ।
असं जास्त ना.
दो ना,
ड्रॉवर दोन आहेत का असे खाली?
फिर एक के नीचे एक ऐसा ऊपर नीचे,
हा.
हा
ऊपर नीचे बना के देना पड़ेगा.
हे उघडा बरं, ते ते बिना ड्रॉवरच कप्पे जास्त असतील ना फक्त.
हं? 1 2 3 4 5.
त्याच्यात चार असतात आणि एक ड्रॉवर असतो. राहू दे, ड्रॉवर मध्ये देवाचं सगळं सामान राहील.
चलो बाबा.
आणि याला असे दोन आहेत काय?
काय उपयोग आहे? एकच आहे, सेमच आहे. फक्त याचे त्याचे त्यांनी दोन केलेत आणि ती एक मोठा आहे.
एक मोठा हे काय असं, हा एक आणि ते दोन.
साईज मोठी आहे फक्त याची थोडी.
साईज मोठं देवघर बसेल का मग त्याच्यावर?
हो, याच्यावर बसून
खालच्या ह्याच्यावर
त्याच्यावर बसून ते पण मोठे आहे.
थोडस बाहेर गेलं तर चालेल ना?
हो.
हा इथे साईज साईज बसेल ना?
बसून बरोबर.
थोडस बाहेर गेलं तर ते काय पडणार नाही, असं राहील. चला मग ते घ्या, तेच करा, तेच करा का. हा सॉरी सॉरी सॉरी. हा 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 पप्पा सॉरी बोलणार, चला सॉरी बोलणार पप्पा.
नाही बोलला असं.
<laughs> बर नाही नाही तुला नाही, बॅड झाले पप्पा ना मग.
ये चले
तेच करा
थोडं एवढं जाईल बाहेर.
ये क्या है क्या?
देवघर ना. लय छोट वाटतंय ते असं.
ठीक आहे, काय आहे तू बाहेर?
होय हो, ते असं मला लय छोट वाटतंय, असं छोट वाटतंय मला.
हे किती नाही
पहला बड़े बड़े
हा मला मला देवघराचा प्रश्न पडलाय.
अरे थोडं बाहेर जाईल.
हे छोट आहे हे मोठं आहे का सेम आहे?
काय सेमच आहे
का ते मोठं वाला घ्यायचं मग लय बाहेर नाही जाणार ना, विचित्र दिसेल नाही तर परत.
त्याला काय होतं फळी टाकताय नाही याच्यावरती.
हा हा तेवढं होईल, तसं जमल मग. यांना म्हणा द्या असले एखादी फळी तर फर्निचरची. बसायचंय बस. तृषाला घेतलंय तसंच आपण ते घेतलेलं आहे फर्निचरचं छोट कपाट देवघर ठेवण्यासाठी. पण त्याच्यावर देवघर बसेल की नाही मला याचा जरा प्रश्न आहे. मोठं छोट काय होतंय का? बाहेर गेलं तर उगाच विचित्र वाटेल. मला म्हणतात ते फळी टाकू, पण बघू आता कसं होतंय काय होतंय. आपलं ते तृषाचं आहे तो स्टडी टेबल, तो स्टडी टेबल म्हणते स्टडीचं ते कपाट, ते इथनच नेलेलं आहे मी. काय झालं?
जय चालेल.
हा, तृषाची हाईट तेवढी आहे त्या कपाटाची. त्याच्यावर आपण कुंड्यान ते ठेवलंय.
कितना लेना एक?
एक लेना है पर उसको ड्रॉवर है.
ते लेके काय है? इसमें से दिए वो ऑर्डर का कल बना के दे उसको, हम थोड़ी लेके जा रहा है.
करने में बना के नहीं आता ना सर.
बोलो ना, एक ही बना था, 2 दिन रुको.
<laughs> वो देख के गए हैं, लेकिन
चल जो भी चल.
दोन्ही ऑर्डर ते.
ऑर्डर भेटो.
चेअर दे ठेवून टाक त्याच्यात परत. याच्यातनं काढली ना आपण, याच्यात ठेव. आता याच्यावरती छान देवघर ठेवू घरी गेल्यावरती. आता तू पुढे बसा, मागे नको बसू. पाऊस यायला लागलाय, पटकन पुढे बस मम्मा सोबत, मागे नको बसू. आता मागे कपाट ठेवायचं ना. बघा, आणि तुम्ही म्हणत होते गाडी पाहिजे, यातच जाते, कशाला मोठी गाडी.
हाँ, मारो वीडियो उतारो भलो.
वाव काय वाव, पाऊस यायला लागला इथून. वाव, बघा बसलं. असं पडणार नाही ना? पडलं तरी काही नाही सीट वरती.
थोडं बंद कर ना.
टॉर्च. तू सावकाश चल.
अरे जाऊ दे आमच्या घरी मिस्त्री आपल्याकडे जाऊ दे तिकडे.
शूज निघाला, थांबा त्यांचा.
तुम्हाला नाही आणलाय. कितीला बसला होता ते?
सावकाश चल तुझ्या चिखल मध्ये. लाईट कधी गेली हो भाऊ? हा का, पावसामुळे गेली असेल.
थांबा, ठेवायचे तर काढायचे.
नाही, काढून टाकायचं सगळं, विटा बिटा काहीच नाही ठेवायचं. बाहेर नाही नेता येणार पण त्याच्यावर ठेवून विटा. तात्पुरते इकडे सरकून ठेवा आहे ना.
माती.
मातीचा ना, ओल्या मातीचा कपाटाला सरकून ठेवताना एकदम फट नको मध्ये, कारण मग कचरा धूळ ते लय जमा होतो.
तर ते देवघर जाणार ना असं.
जाऊ दे थोडस दिसतेला नाही तर. पडलं ना वाटी खाली, उचलते बाप्पाच आहे. किती आलं अलीकडं? थोडस चाललंय तसं आहे ना, जास्त नाही आलं का? राहू दे, मस्त वाटते उलट वरती.
तर हे बघा, असं काहीसं देवघर आहे ना, याच्यावरती सेट झालेलं आहे या छोट्या कपाटवरती. कपाटा आतमध्ये सगळं पूजेचं सामान ठेवलेलं आहे. ड्रॉवरमध्ये धूप, चंदनाचं ते टिक्का, हळदी कुंकवाची कोयरी, अगरबत्ती, ते सगळ्या गोष्टी राहिल्यात. इथे दिवा राहिलाय मस्तपैकी, धूप लावायचं स्टँड राहिले, दोन तांबे इकडे ठेवलेत आणि बाकी देवघर जसं असतं आपलं तसं याच्यावरती ठेवलेलं आहे. आणि खाली सांगायचं राहिलंच तर बसकर वगैरे, ते बोळके वगैरे, दिवे उरलेले आपले समया पिशव्यांमध्ये बांधून ठेवलेले आहेत स्वच्छ, असं काहीच सगळ्या गोष्टी ठेवल्यात. आणि ते खाली ना बसकर, सतरंजी, ते याच्यावरती जे होतं ना आपलं जास्त असं वरतीपर्यंत, त्या सगळ्या गोष्टी मी इथे खाली ठेवलेल्या आहेत. आणि आपला चौरंग आणि पाट, त्या दोन गोष्टी फक्त इथे ठेवलेल्या आहेत, दिसत असेल तुम्हाला कोपऱ्यात. आणि तेलाची, देवाच्या तेलाची बॉटल इथे फ्रीजवरती ठेवली आहे, कारण सगळ्या गोष्टींना जागा झाली, सगळ्या गोष्टी ज्याच्या त्याच्या जागेवर राहिल्या, फक्त तेलाच्या बॉटललाच जागा नव्हती. तर मग तेलाची बॉटल कुठे ठेवणार, खाली ठेवलं तर मग ते आधी देवाच्या इथं राहायची व्यवस्थित, पण म्हटलं नको आता खाली ठेवायला, तर असं वरती ठेवली तिथे ते तेलाची बॉटल. आणि मस्तपैकी देवघर आता वरतीच राहिले, टेन्शन नाही काय.
बोलू का जोरात?
काय हो बोल ना.
बोलू का जोरात?
<laughs> जोरात बोलू का मी म्हणती. तर देवपूजा केली, नंतर सगळं सेट केल्यानंतर हे पुसून घेतलं छान मी. देवपूजा केली, दिवा लावला. थोडं लेट झालंय पण ठीक आहे. म्हटलं होतं की आल्यावरती करेल, पण यायला जरा जास्तच लेट झालं. त्यात आपल्याला लाईट पण नाही आहे आता, इन्व्हर्टरवर काम चाललंय, लाईट नाहीये. देवघर एकदम छान वाटतंय. इथे ना किचनमध्ये जरा जास्तच जागा झाल्यासारखी वाटायला लागली मला आणि छान वाटायला लागले सगळं सुटसुटीत व्यवस्थित. फ्रीज एका साईडला राहिला, त्याच्या शेजारी देवघर, अशा सगळ्या गोष्टी एकदम मस्त अशा वाटतात. आणि खाली ते बसायचं वगैरे बसकर असायचं, पाट असायचा, त्याच्यामुळे अर्धी जागा इथपर्यंत ते जायचं सगळं. तर आता एकदम जागा मोकळी झाली आहे, मस्त वाटते. तर चला आजचा हा ब्लॉग हॅपी हॅपी इथेच एंड करू. देवघराला म्हणजे देवापाशी आपला आजचा ब्लॉगचा एंड करू. तर चला असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. आणि रात्र झाली आहे त्यामुळे सगळ्यांना गुड नाईट.